ते जे सुनील शुक्ला आहेत उत्तर भारतीय विकास सेनेचे, जे याचिका घेऊन सुप्रीम कोर्टात मनसेच्या विरोधात गेलेले आहेत, त्यांनी माझ्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं की अहो संदीप देशपांडेंचं काय घेऊन बसलात, त्यांनी निवडणूक न लढवता वरळीवरनं त्यांनी उलट अमित ठाकरेंसाठी जर का त्यांनी दादर माहीममध्ये काम केलं असतं की जे मागच्या वेळेस तिथे मनसेचे उमेदवार होते तर ते सहज निवडून आले असते, कारण त्यांना जास्त मतं मिळालेली होती मागच्या वेळेस, अमित ठाकरेंना कमी मिळाली आणि तो जो गॅप आहे तो भरून काढण्यामध्ये संदीप देशपांडे हे कामी आले असते, पण ते स्वतःच वरळीवरनं लढले आणि त्यामुळं मग मनसेची ताकद विभागली गेली आणि त्याचा फटका हा दादर माहीममध्ये बसला, असा तर्क या सुनील शुक्लांनी लावला. जेव्हा मी त्यांना विचारला की संदीप देशपांडेंनी तुम्हाला असा इशारा दिलेला आहे, ते म्हणले इशारा देणारे को पूछो कि इशारा तो दे रहे हो तो इसमें भला किसका है, पार्टी का है कि खुद का है कि जनता का है, और मैं किस लिए लड़ रहा हूं, असं ते सुनील शुक्ला म्हणले.
आशिष आशिष तू तिसऱ्या भाषेची प्रॅक्टिस फार जोरात करायला लागलेला असं मला वाटायला लागलं. म्हणजे तिसरी भाषा तू आतापासून शिकायला लागला.
मी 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 अवर अतिक्रमण होऊ देणार नाही, काळजी नका करू, पण आता उद्या सक्ती झालीच तर आपली तयारी असावी म्हणून.
हा.
Okay, anyway joke apart, advocate Kishor Shinde, शेवटी मी तुमच्याकडे यासाठीच येतोय की हाच विषय आहे की मनसेच्या बाबतीत राज ठाकरेंनी विचार करावा. मी राज ठाकरेंची मुलाखत आमचे मुंबईचे दुसरे सहकारी ज्येष्ठ पत्रकार अतुल कुलकर्णी यांच्या सोबत घेतली होती, साधारणतः नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुका विधानसभेच्या सुरू असताना, आणि त्या मुलाखती दरम्यान हा प्रश्न आला होता की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर येतील का वगैरे वगैरे. तेव्हाही त्यांच्या मनामध्ये एक द्वंद्व चाललेलं होतं की महाराष्ट्रात काय परिस्थिती आली आहे आणि या निवडणुकीमध्ये जर का निकाल फिरलाच तर काय परिस्थिती होऊ शकते. म्हणजे राज ठाकरेंनी आम्हाला ऑफ the record तेव्हा काही गोष्टी अशा समजावून सांगितल्या की जर का तुम्ही असा विचार करा की लोकसभेप्रमाणेच निकाल न लागता आहे ती सत्ता जरी रिपीट झाली काठावर का होईना तरी महाराष्ट्र पुढे कसा असू शकेल आणि एकूणच वाटचाली कशा पद्धतीनं पुढे महाराष्ट्राची राजकीय दृष्ट्या होऊ शकेल, त्यामध्ये मी कुठे आहे, बाकीचे कुठे आहेत, त्यांनी अपार्ट फ्रॉम मुलाखत हे डॉट्स मध्ये आम्हाला सांगितलं होतं. म्हणून मी राज ठाकरेंकडनं तेव्हापासनं राज ठाकरेंकडे असा आशावाद घेऊन बघतोय की ते काहीतरी वेगळं करू पाहतायत. आणि जेव्हा गुढीपाडव्याच्या मेळाव्यातलं त्यांचं भाषण पुढे आलं, ते भाषण आजवरचं माझ्या लेखी वन ऑफ the best भाषण होतं, जे पूर्णपणे मराठी आणि महाराष्ट्राच्या अनुषंगाने केलेलं आणि जे विषय चालले होते ज्यावरती नाहक तू तू मयमय चाललेली होती, त्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा अशी ठोस भूमिका मांडली की जी घरोघरी पटली. मग ती छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी राजे असतील, अगदी औरंगजेबाची कबर असेल, या सर्व भूमिका त्यांनी मांडल्या त्या मराठी माणसाच्या अनुषंगानं.
तसा विचार करता raj thackeray काही वेगळा विचार करत जरी असले तरी मनसेचं इंजिन धोक्यात आहे. म्हणजे मनसेची एकूणच प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता जी आहे ती केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये raj thackeray भाजपला दुखवण्याची रिस्क किंवा जोखीम घेतील का?
<clears throat> अशी जी आत्ताच तुम्ही सांगितलं की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याला जी काय जे काही सभेमध्ये भाषण केले ते अप्रतिम होतं. त्याच्यामध्ये औरंगजेबाची कबर असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा विषय असेल, जातीपातीचा विषय असेल, अनेक विषय जे विषय त्या सभेच्या अगोदर खूप चर्चेत होते आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधलं राजकीय सामाजिक वातावरण खराब होत होतं. परंतु सभा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून ते विषय सगळे संपलेले आहेत. त्यांचं वातावरण एकदम शांत झालंय आणि कुठेतरी सलोख्याचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसलं. ह्याचाच अर्थ सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची ताकद महाराष्ट्राला नक्कीच माहिती आहे. त्याच्यामुळे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची ताकद महाराष्ट्राला माहिती असल्या कारणाने, महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पक्षाला माहिती असल्या कारणानेच प्रत्येक पक्ष हाच विचार करतो की नेमकं राजसाहेब ठाकरे कुठं असणार आहे. आता ज्या पद्धतीने संदीपजींनी सांगितलं की बाबा इकडे सुद्धा धोका दिलेले लोक आहेत, तिकडे सुद्धा धोका दिलेले लोक आहेत, कोण कमी धोका दिलेला व्यक्ती आहे त्याच्या समोर कसं जायचं हा विषय महत्वाचा आहे. सन्मान्य राजसाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या कुशीत आणि कुशीत ह्या उमुशीत ह्या दोन्हीमध्ये ते घडलेले आहेत.
निश्चित.
त्याच्यामुळे विचार करण्याची, जसं आता बच्चू कडूंनी त्या दिवशी सांगितलं की एकोणीसशे नव्वद साली बच्चू कडूंचं तालुका अध्यक्ष कोणी केलं की बाबा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी केलं, तेव्हापासून राजसाहेब ठाकरे काम करतात, म्हणजे अठ्ठ्याऐंशी पासून. त्यामुळे राजसाहेब ठाकरे यांचं राजकारण हे वेगळ्या लेवलचे आणि कदाचित त्याला कुठेतरी साथ अजून झाली नसेल, भेटली नसेल, कदाचित ईव्हीएम त्याला दोष आम्ही देऊ शकतो न देऊ शकतो, दोन्ही गोष्टी आहेत, ते भविष्य काळामध्ये कळेलच. परंतु बघा, आज आमचा एक आमदार होता, आज आमचा आमदार नाहीये. आमचे समजा दोन अडीच टक्के पर्सेंटेज होते, आज दीड टक्के पर्सेंटेज, नाही ना काय फरक पडत. शेवटी काय असतं, उद्या आमचं चिन्ह गेलं, काय फरक पडणार आहे आम्हाला, आम्ही वेगळ्या चिन्हावरती लढू. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर महाराष्ट्राच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या भल्यासाठी राजसाहेबांनी एखादी भूमिका घेतली आणि जर दोन ठाकरे एकत्र झाले आणि भाजपने आमचं त्या ठिकाणचं जर इंजिन हे काढून टाकलं किंवा मान्यता काढून टाकली तरी काय फरक पडणार नाही. फरक पडणार
आणि उद्धव ठाकरेंचंही सगळंच गेलेलं आहे, तेही नव्या चिन्हासह नव्या पक्षासह आहे.
गेले ना गेले. त्याच्यामुळे आता पूर्वी लोकांना चिन्ह पोहोचवावं लागत होतं, आता सोशल मीडियावरनं चिन्ह पोहोचवण्याची गरज नाही पडत, ते ऑटोमॅटिकली. परंतु ज्या लोकांनी आमच्यावरती असा आघात करण्याचा प्रयत्न करतील त्या लोकांकडे महाराष्ट्र नक्कीच बघेल ना. दोन भाऊ एकत्र झाल्यानंतर काय होऊ शकतं हे महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्रातल्या गल्लोगल्ली म्हणजे तुम्ही कुठल्याही गावात जावा, कुठल्याही गावात गेल्यानंतर तुमच्या म्हणजे विदर्भात जावा, नाही तर इकडे पश्चिम महाराष्ट्रात जावा, मुंबई जावा, सर्व ठिकाणी एकच चर्चा की दोन भाऊ एकत्र येतील का, दोन भाऊ एकत्र येतील का. लग्नात काल मी लग्नात होतो, सगळीकडे चर्चा.
आणि
म्हणजे काल मी एका
आणि
नाही नाही ते
स्टेजवरती
आशिष नाही नाही
आणखीन सांगतायत कुठेतरी चर्चा होती म्हणतायत. हा हा संदीप प्रधान.
मी नाही नाही
आशिष आणि नाही नाही आशिष आणि मी एकच म्हणतो, एकच मिनिट ऍडव्होकेट साहेब, जर दोन अंबानी बंधू भांडण करून एकत्र येऊ शकतात, दोन लोढा बंधू भांडण करून एकत्र येऊ शकतात, तर दोन ठाकरे बंधू का नाही येऊ शकत एकत्र? बरोबर आहे.
काल मी एका कार्यक्रमाला होतो, आता सांगणार नाही कोण काय.
रोहित पवारांनी ट्विट केलं की सगळेच एकत्र आले पाहिजेत. घ्या, त्यांनाही वेगळाच खुणावतंय काहीतरी.
हा, ते दोन पवार एकत्र येऊ शकतील, सांगता येत नाही ना.
<laughs>
काय काय बघा, राजकारणात काय पण घडू शकतं, कुठल्याही गोष्टी घडू शकतात.
पण माझा एक अनुभव आहे आणि संदीप प्रधानांचा जास्त आहे, ठाकरेंचं लॉजिक इतरांना लावणे हे ठाकरेंवर अन्यायकारक असेल. या
तुम्ही पत्रकार आहेत, तुम्हाला सगळ्यात जास्ती माहिती आहे. परंतु मला एक गोष्ट म्हणायची आहे की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक राजकीय पक्षाला किंवा किती मोठा नेता असू दे, प्रत्येक नेत्याला, म्हणजे आता देवेंद्रजींची पण जर आपण त्यांनी काय म्हटलं ते पाहिलं तर त्यांनी पण खूप सावध प्रतिक्रिया दिलेली आहे, किंवा बावनकुळे साहेबांनी पण खूप सावध प्रतिक्रिया दिलेली आहे.
हम्म
जे आशिष शेलार आमच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी बोलतात की बाबा केंद्राचं आराखडा आम्हाला ते देणार होते, त्यांच्या पण प्रतिक्रिया बघा, सगळ्या सावध प्रतिक्रिया आहेत. तर का सावध प्रतिक्रिया
म्हणजे हे एक जाणवलेलं आहे प्रतिक्रिया बघून की राज ठाकरेंनी आमरसपुरीवरच भागवलेलं दिसतंय, फार काही आश्वासन कोणाला काही दिलेलं नाही.
नाही? आता काय आहे, आम्ही सुद्धा खूप आता फटके खाल्लेले आहेत आणि प्रत्येक पक्षाने आमचा फायदा करून घेतलेला आहे. तो भाजप असू, तो ते एकनाथ शिंदे असू, ते uddhav thackeray असू, ते शरद पवारांचा पक्ष असू, तो अजित पवारांचा, सगळ्या पक्षांना मनसेने फायदा करून दिलेला आहे. आता मनसेचा मनसेचा विचार मनसेला करावा लागणार आणि तो शंभर टक्के राजसाहेब ठाकरे आमच्या मनसैनिकाचा जो योग्य विचार असेल तो नक्की करतील, ही मला आशावाद वाटतोय.
यस, आता बघायचं आहे की राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंना आमरसपुरीवरच पाठवलेलं आहे आणि उद्धव ठाकरेंना ते श्रीखंडपुरी देतात का ते बघावं लागणार आहे. तर याच नोटवरती मी थांबतोय. दोन्ही पाहुण्यांचे आभार मानतो. पाहत राहा लोकमत डॉट कॉमचं महायुद्ध.
पण उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंना श्रीखंडपुरी आवडत नाही, त्यांना वेगळंच काहीतरी आवडतं.
हा बोला बोला. हो, अरे बरं ठीक आहे, मग तसाही काही श्रावण लागलेला नाही, आणखीन काही वेगळा बेत असू दे, ठीक आहे.
ते नॉनव्हेजच्या पसंती. <laughs> Yes yes
मातोश्रीवरती किंवा शिवतीर्थावरती दोन्ही भाऊ एकत्र आले तर आणखीन पंचपंक्वान्न काय, जे आवडीचा आहे त्याचा बेत ते घालू शकतात.
<laughs>
घरचा सगळा सोहळा असणार आहे, सागर संगीत होऊ देत असाही विचार ते करतील.
yes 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 धन्यवाद.
एनिवे इथंच थांबूया.
<laughs> येस, धन्यवाद.
पाहत राहा लोकमत डॉट कॉमचं महायुद्ध.